नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. मनाची शांती. कॉफीचा वाफाळलेला मग, प्रचंड पाऊस, लॅपटॉपवर जुनी गाणी, खुर्चीवर निवांत बसून या सगळ्या वातावरणाचा आनंद घेत होते मी. खूप दिवसांनी मी सापडले. मला हवा होता आणि अपेक्षित होता तो एकांत मला मिळाला. त्या एकांतात सुख किती विलक्षण, शब्दात मांडणं अशक्य. डिस्टर्ब करायला दिवसभर कुणीही नसतं आणि त्या छोट्याशा टिचभर खोलीवर फक्त आणि फक्त तुमचंच अस्तित्व, तुमच्या खुणा असणे मला फार फार समाधान देऊन जातं. हा एकांत मला फार पूर्वीपासून हवा होता. सरते शेवटी तो आत्ता मिळाला. किती काळ मिळेल हा प्रश्न आहेच, पण आत्ताच हे सुख त्या प्रश्नाला सध्या नजरेआड करायला पुरेसं आहे. अशा एकांतात मग आठवणी पिंगा घालतात. त्यांचा तो पिंगा मला फार आवडतो. अलिप्तपणे त्यांच्याकडे बघता येत. एक छान समाधी अवस्था लागते. ही समाधी भंग करायला मध्येच कुणीही येत नाही. आपल्या व्यतिरिक्त सजीव दुसरं काहीही नसतं. अशा वेळी माणसाच्या त्या भाऊगर्दीपेक्षा निर्जीवासोबतचा हा एकांत माझ्या मनाच्या फार फार जवळचा आहे. मला कायम असं वाटतं की अशा एकांताच्या ठिकाणी आपण आपल्यालाच सापडतो. खूप आतून मनापासून सापडतो. नवी जुन्या गोष्टींकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो. दुसरी गोष्ट सलणं बंद होते. हळवी वाटणारी एखादी जखम खपली ठरते. कठोर होतो आणि किंवा आपण किंवा अधिक हळवे असं बरंच काहीसं होतं. आपल्या ठळक अस्तित्वाची जाणीव आपल्याला एकांतात करून देतो. आपण का आहोत, कोण आहोत, हे सगळे प्रश्न एकांतात सापडतात आणि कदाचित आपल्याला त्याची उत्तरं सापडतात देखील. भावनेच्या अति वेगाने वाहणारे कोमट अश्रू शक्यतो एकांतातच बाहेर पडतात. अश्रू पुसायला, सावरायला, खोटी सहानुभूती दाखवायला कुणीही नसतं. आपण असतो फक्त आपल्यासाठी आणि सोबतीला मनाशी साठवलेलं आणि जगापासून लपवलेलं आपलं दुःख. एखादा द्वाड मुलाने घरी आलेले पाहुणे गेल्यानंतर आपला द्वाडपणा मांडावा तसं हे दुःख एकांतात बाहेर येतं. कारण त्यावेळी आपण आपले असतो ना, फक्त स्वतःचे स्वतःसाठी. आता सध्या तरी आहे का माझ्या सोबतीला एकांत? बघूया किती दिवस सोबत करतो ते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.